आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर तेरा मार्चला गुरुवारी आहे होळी. होळी पौर्णिमा हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. आपल्या आयुष्यातील नकारात्मक ऊर्जा, आपल्या आयुष्यातील अडचणी, संकटे दूर होण्यासाठी आणि आपली पुढील आयुष्यामध्ये प्रगती होण्यासाठी या दिवशी अनेक उपाय केले जातात आणि पूर्ण श्रद्धेने केलेले उपाय नक्कीच आप हे प्रभावी ठरतात. बघा, प्रत्येक माणसाची काही ना काहीतरी इच्छा असते. कोणाचं घराचं स्वप्न असतं, कोणाला जागा घ्यायची असते, प्लॉट घ्यायचा असतो किंवा फ्लॅट घ्यायचा असतो किंवा आणखीन बरेच स्वप्न असतात. कोणाला गाडी घ्यायची असते, कोणाच्या आणखीन बरेच स्वप्न असतात. पण प्रत्येक वेळेला आपली स्वप्न पूर्ण होताना ती पटकन पूर्ण होतात असं नाही. तर बघा, प्रॉपर्टीच्या कामांमध्ये देखील बरीच अडचणी येतात किंवा मग घर खरेदी करताना देखील बऱ्याच अडचणी येतात. जागा खरेदी करताना देखील अनेक अडचणींना आपल्याला सामोरे जावं लागतं किंवा खूप सारं कर्ज असतं, त्यामुळे देखील आपण नैराश्यामध्ये जातो. तर होळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला एक असा उपाय करायचा आहे. नारळाचा उपाय आहे, अतिशय साधा सोपा उपाय आहे, पण पूर्ण श्रद्धेने तुम्ही केला तर तुमची कुठलीही कठीण मनोकामना जी आहे ती नक्कीच पूर्ण होते. त्यामुळे पूर्ण श्रद्धेने आणि पूर्ण विश्वासाने तुम्ही होळी पौर्णिमेला नक्कीच हा उपाय करायला सुरुवात करा. जागा घ्यायची असेल किंवा तुम्हाला प्लॉट खरेदी करायचा असेल, घर घेण्याचं स्वप्न असेल, गाडीचं स्वप्न असेल किंवा आणखीन कुठलीही तुमची मनोकामना असेल ती खूप दिवसापासून अपूर्ण आहे, काहीतरी अडचणी तुमच्या कामामध्ये येत आहेत, तर नक्कीच हा उपाय तुम्ही करू शकता. तर उपाय आपल्याला नारळाचा करायचा आहे. होळीच्या दिवशी, होळी पौर्णिमा जी आहे ती बघा तेरा मार्चला गुरुवारी दहा वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून सकाळी सुरू होत आहे. त्यामुळे हा जो उपाय आहे तो तुम्ही दिवसभरात आणि संध्याकाळनंतर पण करू शकता. अवश्य उपाय हा करायचा आहे आपल्याला. पण एकदा उपाय सुरू केल्यानंतर तुम्हाला हा सलग तीन गुरुवार करायचा. बघा, गुरुवारचा दिवस आहे आणि त्या दिवशी विशेष म्हणजे पौर्णिमा आहे. पौर्णिमेला केलेले उपाय, धनप्राप्तीसाठीचे किंवा ऐश्वर्यप्राप्तीचे केलेले उपाय हे कधीच फेल जात नाही, नेहमीच त्यामध्ये आपल्याला यश हे मिळतंच. त्यामुळे नक्की गुरुवारी हा उपाय तुम्ही करायला सुरुवात करा पौर्णिमे दिवशी, पण सकाळी दहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनंतर तुम्ही हा उपाय दिवसभरात आणि संध्याकाळी पण करू शकता. तर काय करायचं आहे, तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेताना तो चांगला बघून घ्या, पाण्याचा नारळ बघून घ्या, ओटीमध्ये दिलेला किंवा कुठे सत्कारामध्ये मिळालेला असा घेऊ नका. तुमच्या पैशाने स्वतः तुम्ही नारळ खरेदी करून आणायचा आहे होळीच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी, गुरुवारी.
त्याचबरोबर एक आपल्याला लाल वस्त्र लागणार आहे, म्हणजे ब्लाऊज पीस जो मिळतो अगदी दहा वीस रुपयापर्यंत तुम्हाला ते कापड मिळून जाईल. लाल कलरचंच कापड लागणार आहे. तर कापड घ्यायचं आहे, पाट घ्यायचा आहे किंवा एखादं ताट घ्या, त्यावर नारळ ठेवा आणि देवघरासमोर बसा. नारळाला हळद कुंकू व्हायचं आहे. त्याचबरोबर गुळाचा खडा जो आहे तर त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. हात जोडायचे आहेत. वास्तुपुरुषाला तुमची जी काही इच्छा आहे ती सांगायची आहे. बघा, वास्तुपुरुष जर तुमच्यावरती प्रसन्न असेल तर तुमच्या कुठल्याच कामामध्ये अडचणी येत नाही. त्याचबरोबर तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे. त्याचबरोबर कुलदेवीचं आणि कुलदेवांचं स्मरण देखील तुम्हाला करायचं आहे. लक्षात घ्या, वास्तुपुरुष, पितरांचं स्मरण, कुलदेवांचं आणि कुलदेवीचं स्मरण हे तुम्हाला करायचं आहे. आणि माझी अशी अशी इच्छा आहे, समजा तुम्हाला घर घ्यायचं आहे तर माझं घर लवकरात लवकर होऊ द्यात आणि जे काही अडचणी माझ्या घर घेण्याच्या कामामध्ये येत आहेत त्या सगळ्या दूर होऊ द्यात अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. किंवा अजून तुम्हाला कुठलीही तुमची इच्छा असेल, प्रॉपर्टीबद्दलची असेल किंवा अजून दुसरी कुठलीही असेल मनोकामना जी पूर्ण होत नाही आहे त्याबद्दल तुम्ही बोलून दाखवायचं आहे. त्यानंतर तो नारळ जो आहे तर एक पाच दहा मिनिटं तिथे ठेवायचा. गुळाचा खडा जो आहे तर तो तुम्ही एखाद्या गाईला वगैरे खायला देऊ शकता किंवा एखाद्या झाडाखाली ठेवून आला तरी चालेल. फक्त डस्टबिनमध्ये आपल्याला फेकून द्यायचा नाही. तर हा नारळ लाल कापडामध्ये तुम्हाला घरामध्ये कुठेतरी टांगून ठेवायचा आहे. फक्त दक्षिण दिशेला तुम्ही तो बांधू नका. घरामध्ये तुम्ही पूर्व, पश्चिम, उत्तर या तिन्ही दिशांमध्ये कुठेही बांधू शकता किंवा ईशान्य दिशेला देखील बांधू शकता. फक्त दक्षिण दिशेला आपल्याला तो बांधायचा नाही. तर बघा, पहिल्या गुरुवारी अशा पद्धतीने नारळ बांधायचा आहे. म्हणजे आता होळीपासून हा उपाय करायला सुरुवात करायचा आहे. त्यानंतर पुढचा गुरुवार जो येईल त्या दिवशी पण काय करायचं आहे तुम्हाला, तर एक नारळ नवीन विकत आणायचा आहे. तो देखील असाच कापडामध्ये बांधायचा आहे. नवीन कापड आणायचं आहे. देवघरासमोर अशाच प्रकारे नारळ आणि लाल कापड तिथे ठेवायचं आहे. गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आधीचा जो नारळ बांधलेला होता तो देखील काढून त्या कापडामधून ओपन करून तिथे ठेवायचा आहे. आणि जो नवीन नारळ आपण दुसऱ्या गुरुवारी घेणार आहोत त्याला हळद कुंकू व्हायचे आहे. नैवेद्य जो आहे तो नवीन नारळालाच दाखवायचा आहे. काही वेळ तिथे ठेवायचा आहे नारळ. पुन्हा वास्तुपुरुष, आपले पितर आणि त्याचबरोबर कुलदेवी कुलदेवांचं स्मरण करायचं आहे. तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे. आणि त्यानंतर जो जुना नारळ आहे त्याला देखील धूपदीप दाखवायचा आहे, हळद कुंकू व्हायचं आहे. आणि आता दोन्ही नारळ, आधीचा पण आणि आत्ताचा नवीन पण, दोन्हीही आपल्याला घरामध्ये टांगून ठेवायचे आहेत. दोन्हीही एकाच ठिकाणी टांगले तरी चालेल. आता पुढच्या तिसऱ्या गुरुवारी काय करायचं आपल्याला, तर तिसरा नारळ आणायचा आहे, पुन्हा लाल कापड घ्यायचं आहे, दोन्हीही आधीचे नारळ ते पण देवघरासमोर ठेवायचे आहेत. तिसऱ्या नारळाला गुळाच्या खड्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर पुन्हा आपल्याला इच्छा बोलून दाखवायची आहे. तो गुळाचा खडा तुम्ही गाईला खाऊ घाला, नाहीतर मग एखाद्या झाडाखाली ठेवून या. आता आधीचे जे दोन नारळ आहेत, जुने नारळ, ते आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत आणि जो शेवटचा तिसऱ्या गुरुवारचा नारळ आहे तो आपल्याला घरामध्ये टांगून ठेवायचा आहे. जोपर्यंत आपली इच्छा पूर्ण होत नाही, आपलं काम मार्गी लागत नाही, रखडलेलं काम पूर्णत्वाला जात नाही, तोपर्यंत तो नारळ तसाच ठेवायचा, त्याला हलवायचं नाही किंवा पुढ पुढल्या गुरुवारी देखील तो काढायचा नाही. असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. तीन गुरुवार आपल्याला हा सलग उपाय करायचा आहे. जर काही कारणांमुळे तुमचा हा उपाय दुसऱ्या किंवा तिसऱ्या गुरुवारी करायचा विसरला तर पुन्हा तुम्हाला नवीन नारळ घेऊन नवीन उपाय हा सुरू करावा लागणार आहे. जर महिलांनी हा उपाय करत असतील आणि त्यांना काही अडचण आली तर घरातील इतर व्यक्तींकडून तुम्ही हा उपाय कंटिन्यू करून घेऊ शकता. आता ज्यांना काही कारणांमुळे होळीच्या दिवशी हा उपाय म्हणजे येणाऱ्या तेरा तारखेला गुरुवारी हा उपाय करणे शक्य नाही आहे, त्यांनी काय करायचं आहे, पुढच्या गुरुवारी सुरू केला तरीही चालेल उपाय, काहीही हरकत नाही. पण हा नारळाचा उपाय जो आहे तो शक्यतो गुरुवारीच सुरू करा. आणि आता होळीच्या दिवशी गुरुवार पण येतोय आणि पौर्णिमा पण येते, त्यामुळे अतिशय छान असा योग जुळून येतोय. त्यामुळे आपल्या इच्छापूर्तीसाठी किंवा तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी ठरतो. अवश्य तुम्ही पूर्ण श्रद्धेने हा उपाय करायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे नक्कीच या उपायाचा फायदा सर्वांना होईल.